पहिले तर मी त्यांच्या या वक्तव्याचा निषेध व्यक्त करतो की एका जबाबदार लोकप्रतिनिधींनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजीविषयी किंवा आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजीच्या विषयी अशा भाषेमध्ये त्यांनी आपल्या मीडियासमोर बोलावं, मी त्याचा निषेध व्यक्त करतो आणि याची योग्य ते दखल घेऊन पोलिसांनी किंवा प्रशासनाने त्यांच्यावरती गुन्हा दाखल करावा याची या माध्यमातून मागणी सुद्धा करतो. दुसरी त्यांचा जो मुख्य मागणी आहे, निश्चितच शेतकऱ्यांवरती अवकाळा अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांवरची व्यथा आपण सगळ्यांनी बघितली. नुकतेच तीन दिवसापूर्वी स्वतः पालकमंत्री आपल्या जिल्ह्यात येऊन गेले, त्यांनी स्वतः शेतावरती जाऊन पाहणी केली, त्यांनी निर्देश दिले कलेक्टरला, कलेक्टर स्वतः दुसऱ्या दिवशी सगळी शहानिशा करून त्यांनी सुद्धा अहवाल तयार करण्याचे निर्देश दिलेत. आपण एक गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे की भारतीय जनता पार्टीचं सरकार केंद्रामधलं असो की राज्यातलं असो किंवा Mahayuti सरकार असो, मुख्यमंत्री, माननीय मुख्यमंत्री आणि माननीय पंतप्रधान शेतकऱ्यांच्या विषयी संवेदनशील आहेत. आपण अनेक बाबतीत बघितलं, आत्ताच तुम्ही बघितलं की पंधरा दिवसापूर्वीच मुख्यमंत्र्यांनी आत्तापर्यंतचं सगळ्यात मोठं पॅकेज जे आपल्या अतिवृष्टीमुळे जे नुकसान भरपाई झाली, नुकसान भरपाई करता साधारणतः बत्तीस हजार कोटीचं पॅकेज डिक्लेअर केलं. त्यातला काही निधी देण्यात पण आला दिवाळीपूर्वी आणि देणं सुरूच आहे. आणि मला असं वाटतं की बा यापूर्वी काँग्रेसचं सरकार होतं, मध्ये आमचं सरकार आलं आणि आता परत आमचं सरकार आलं, तर काँग्रेसच्या काळामध्ये त्यांनी काय काय कशी शेतकऱ्यांना मदत दिली आणि जर आता आपण आम्ही मदत कशी देतो आहे, आमचं सरकार मदत कशी करते याची जर तुलना केली तर यांना बोलण्याचा अधिकार नाही. त्या खासदारांनी असं वक्तव्य करणं आणि त्या खासदारांनी जे पूरपीडितांना बघायला जातात आणि फवारा उडवतात आणि फवारा उडला नाही म्हणून परत स्टंटबाजी करतात, माझं स्पष्ट मत आहे की त्यांचं हे राजकीय स्टंटबाजी आहे. त्यांना शेतकऱ्यांचा कुठलाही चिंता किंवा पुळका नाही. आणि मीडियात काही त्यांनी सांगावं दीड वर्षात त्यांनी काय केलं, किती आंदोलन केले आणि काय केलं. दीड वर्षाचा वेळ निघून गेला. आपण किती गंभीर आहात, किती ठिकाणी आपण निश्चित अभ्यास करून एखादं काम केलं किंवा एखाद्या गोष्टीच्या मागे लागले त्यांनी सांगावं. नुसतं बा मीडियामध्ये येण्याकरता असं वक्तव्य करायचं, ज्याला बेजबाबदार वक्तव्य करायचं. तुम्हाला माहिती आहे मागे ते काय की याच्यापूर्वी एकदा कधी खड्ड्यात बसलेले मी बघितले होते. आपण खासदार आहोत, लोकप्रतिनिधी आहोत, आपलं वागणूक, आपलं वक्तव्य कसं असलं पाहिजे याची निश्चितपणे काहीतरी एक सीमा ठेवली पाहिजे. आदरणीय पंतप्रधानांना आणि आदरणीय देवेंद्रजींना, मुख्यमंत्र्यांना अशा भाषेत बोलणं ही मला मला वाटतं निश्चितच चांगली बाब नाही आणि ही ही राजकीय प्युअर स्टंटबाजी आहे. मी त्याचा निषेध करतो. आणि आम्ही किंवा भाजप सरकार किंवा केंद्रात सरकार आणि महाराष्ट्राचं सरकार शेतकऱ्याविषयी अतिशय गंभीर आहे. त्यांना पाहिजे ती मदत आम्ही निश्चितपणे करू. आम्ही रितसर पालकमंत्र्यांचे आमचं बोलणं झालं, पालकमंत्री येऊन गेलेत. आपण सुदैवाने भंडारा जिल्ह्याला आताचे जे पालकमंत्री लाभलेले आहेत आदरणीय पंकजी भोयर, हे सतत संपर्कात आहेत, आमच्या संपर्कात आहेत, शासनाच्या संपर्कात आहेत, जिल्हाधिकारी संपर्कात आहेत आणि त्यांनी स्पष्ट निर्देश दिलेले आहेत. नजीकच्या काळात आपल्या शेतकऱ्यांना निश्चित मदत होईल आणि आम्ही शेतकऱ्यांवरती जे काही आता अवकळ आलेली आहे किंवा त्यांचं जे काही नुकसान आहे त्यांच्या सोबत आहोत आणि शासन निश्चितपणे त्यांना मदत करेल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.